श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करण्याचे अनेक आध्यात्मिक आणि सकारात्मक फायदे होतात. हे यंत्र देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यातूनच घरामध्ये शांती, समृद्धी आणि शुभ ऊर्जा निर्माण होते. श्रीयंत्र स्थापनेचे मुख्य फायदे: आर्थिक समृद्धी आणि स्थैर्य मिळते. श्रीयंत्र हे धनसंपत्ती, ऐश्वर्या आणि समृद्धी आकर्षित करण्याचे प्रतीक आहे. त्याची उचित पूजा केल्यास घरामध्ये धनलाभ, व्यापारात प्रगती आणि आर्थिक स्थैर्यसुद्धा लाभते. श्रीयंत्राची आपल्या घरात स्थापना केल्याने काय नेमके फायदे होतात ते आपण पाहणार आहोत किंवा बघणार आहोत. 1. घरातील अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा निवास होतो. 2. घरातील ताणतणाव दूर होऊन घरात मंगलमय आनंदी वातावरण तयार होते. 3. आपल्या वास्तूतील वास्तुदोष नाहीसे होतात. 4. श्रीयंत्राच्या सानिध्याने मनशांतीसुद्धा लाभते. 5. घरातील बाह्यशक्तीचा त्रास दूर होतो. 6. श्रीयंत्राच्याद्वारे आरोग्यलक्ष्मी निवास करते, त्यामुळे आरोग्यविषयाच्या तक्रारीही दूर होतात. 7. सर्व प्रकारच्या ग्रहबाधा दोष दूर होतात. 8. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहजच उपलब्ध होतात. 9. व्यवसायाच्या जागेवर श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. 10. मुलांची स्मरणशक्तीही वाढते. 11. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात व आध्यात्मिक प्रगती होऊन मोक्षाचा मार्ग उपलब्ध होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.